Nandurbar लोकसभा मतदारसंघात नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपाचा पराभव झाला. त्या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि डॉक्टर हिना गावित हे पक्ष सोडून जाणार असल्याच्या चर्चा पसरवण्यात येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर हिना गावित यांनी स्पष्टीकरण दिले आहे. जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच यांच्या उपस्थितीत आज Nandurbar येथे भारतीय जनता पार्टीचा मेळावा पार पडला. विरोधकांचा समाचार घेताना डॉक्टर हिना गावित म्हणाल्या की, संविधान धोक्यात असल्याचे खोटे समज पसरवून विरोधकांनी विजय मिळवला, परंतु जनमत आपल्यालाच अनुकूल असल्याचा गैरसमज करून आमचे काही विरोधक आपल्यामुळेच भाजपाचा पराभव झाल्याचे समजतात. आताही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या हाताशी कोणतेही ठोस मुद्दे नाहीत म्हणून जलजीवन योजनेत भ्रष्टाचार झाल्याचे खोटे सांगत सुटले आहेत. वास्तविक आज ओरड करणाऱ्या या विरोधकांच्या सत्ता काळातच जलजीवन योजनेच्या कामाची आखणी केली गेली, चुकीचे सर्वे केले गेले. सरकारने ठरवून दिलेल्या निकषानुसारच बिल अदा झालेले असताना हे विरोधक काम पूर्ण नसताना बिल देण्यात आल्याचे खोटे सांगत आहेत. हे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. खोट्या गोष्टीचे भांडवल करून अफवा पसरवतात आणि भाजपा सोडून जाणार ही पसरवण्यात आलेली अफवा त्यातलीच आहे, असे डॉक्टर हिना गावित म्हणाल्या. पूर्वीपेक्षाही जास्तीच्या मताधिक्याने डॉक्टर विजयकुमार गावित यांना सातव्यांदा निवडून आणू, असे आवाहन माजी खासदार हिना गावित यांनी कार्यकर्त्यांना केले आहे.
आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मला आज या ठिकाणी विनंती करायची आहे की हे खोटं जसं त्यांनी लोकसभेला चालवलं, आता 2-3 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक. ही गोष्ट खरी आहे की साहेबांना काय चॅलेंज नाही, पण तरी आपल्याला आता गाफील राहून चालणार नाही. सगळ्यांना मेहनत करावी लागेल. तुम्हाला वाटत असेल ना माझं गाव एकतर्फी चालणार, तरी मतदान होत नाही तोपर्यंत मेहनत करायची, शेवटच्या क्षणापर्यंत मेहनत करत राहायची. कधी कधी आपण ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये असतो, आपल्याला वाटतं की नाही नाही काय प्रॉब्लेम नाही, माझं गाव तर लोकसभेलाही चांगलं चाललं होतं, असं नाही. तुम्हाला आता दोन्ही गोष्टीच्या अनालिसिस केल्या पाहिजे. नंबर 1, जे गावं लोकसभेला आपल्याला मायनस झाले ते प्लस कसे होणार विधानसभेला, याच्यावर काम केलं पाहिजे. शहरी भागामध्ये जे बूथ आपल्याला मायनस गेले ते प्लस कसे होतील याच्यावरती काम केलं पाहिजे. दुसरं की जे फेक नॅरेटिव्ह चालला आदिवासी लोकांमध्ये चालला आणि SC समाजामध्ये प्रामुख्यानं चालला, त्यांच्या मनातलं ते काढायचं हे खूप मोठं चॅलेंज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.